करण्याचं, तो स्टेज उभा करण्याचं शिक्षण देणारी शाळा कुठं नाही. पण ह्या साऊंड सिस्टीमवाल्या भैयांनी ही शिकलेलं आहे. म्हणजे गावाकडे त्यांनी पाहिलं की लग्नामध्ये कुठंतरी मंडप उभा करते आणि तो कसा उभा करते, तो शाळेत नाही गेला आणि कोणत्याच शाळेने शिकवलं नाही की मंडप उभा कसा करायचा, पण तो शिकला. गव्हर्नमेंट आता मुलांना how to learn, तुला तुझं शिकायचंय, जर अडचण आली तर आम्ही आहोत. म्हणजे आता शिक्षक हा गुरुकडे ट्रान्सफर झालाय, पण याच्यामध्ये पालकाची भूमिका अशी आहे की आता पालकांना पण गुरु व्हावं लागणार आहे. आणखी दहा वर्षानंतर कदाचित असं होऊ शकतं की आष्टीमध्ये चार दोन लोकांच्या घरासमोर हेलिकॉप्टर उतरू शकतं दहा वर्षात, इतकं टेक्नॉलॉजी पुढे गेली. तर ते हेलिकॉप्टर बनतं कसं, ते हेलिकॉप्टर चालतं कसं, हे शिकणारं शिक्षण विद्यार्थ्यांना द्यावं लागेल. म्हणजे भाऊंना जो प्रश्न विचारला की पालकांचं समाधान, मी असं सांगेल की टेक्नॉलॉजी मुलांना शिकवा, त्याच्यामध्ये जर तुम्हाला अडचण असेल तर शिक्षकासोबत चर्चा करा, पण आता मुलांना स्वतः स्वतः शिकावं लागणार आहे. शिक्षक आणि पालकांनी त्यांना फक्त मार्गदर्शन करायचं.
यामध्ये सरांनी जे सांगितलं, पालक म्हणून आपली सर्वांची फार मोठी जिम्मेदारी वाढलेली आहे. आपण विद्यार्थ्यांना एक जुना जे काळ आहे, घोकम घोकमपट्टी असन किंवा हे सगळं संपलंय आता. आता तुम्हाला कन्सेप्टवर काम करावं लागणार आहे. म्हणजे आज परिस्थिती आपण सगळे आजूबाजूला पाहतो, दहावी झाली, बारावी झाली, ग्रॅज्युएट झालं, एम ए झालं वगैरे वगैरे डिग्र्या, पण तो मुलगा आज घरात बसलेला आहे आणि बाप काम करतो आणि तो मुलगा म्हणतो मी काय करू, कुठंतरी संस्थेत एखाद्या चिटकवा, कंपनीत चिटकवा आणि मग मी काय करीन, ड्युटी करीन, मला काही येत नाही. मग प्रश्न असा पडतो की नेमकं पंधरा वीस वर्ष हे शिकला तरी काय? म्हणजे आपलं शिक्षण जे म्हणतो आपण, हे सगळं शिक्षण कशासाठी? पोटासाठी. मग हे शिक्षण बाहेर झाल्याच्या नंतर हे जो बेरोजगाराचा लोंढा आहे तो कशामुळे बाहेर पडायला आहे? आता यांनी सांगितलं की मंडप वगैरे सगळी सिस्टीम आहे, डिग्री घेऊन भरपूर आलाय, शिकलाय, पण त्याला जर म्हणलं हे सगळं सिस्टीम कशी होत आहे माहित नाही. रस्त्याच्या कडीला बिगर भाड्याचं केळीचा फ्रूटचा वगैरे गाडा टाकून बसणारे जे माणसं आहेत ना, आपल्याला माहित असेल दिवसभरात हजार रुपये कमवतात. आणि जो घरी बसलेला आहे डिग्री घेऊन तो दहा हजार पंधरा हजार कोणीतरी पगार देईन का म्हणून त्याचे वडील आणि तो हातपाय इनवायला कोणाकडे तरी.
नेमकं शिकलो काय आपण, प्रवास कुठं करायचा आपल्याला आणि शिकायचं तरी कशासाठी, असे अनेक प्रश्न आपल्या डोक्यात आहेत सगळ्यांच्या. याची क्लॅरिटी येऊन शिक्षणाकडं आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहण्याची वेळ पालकावर आलेली आहे, असं आता बहाड सरांनी त्यांच्या अनुभवातून आणि येणाऱ्या शैक्षणिक धोरणातून सांगितले. मनगिरे सरांना असा प्रश्न आहे आता की आम्ही सगळेजण आतापर्यंत आमच्या समोर सध्या अनेक शाळा आहेत, इंग्लिश स्कूल आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, एखादी एक दीड लाख रुपये घरूनच लेकरायला उचली ती आणि घेऊन जाती, माहिती आहे ना. दारासमोर एक गाडी येती, लेकरायला उचली ती, उचली ती कशामुळे म्हणायला तुम्ही म्हणा काय कशी उचली ती काय म्हणाली ती. त्या गाडीत जे लेकरं झोपेतून उठले, ज्यांना झोप येती, ज्याला कसं खावा, कपडे कसे घालाव, टाय कशी बांधाव, बूट कसा घालाव, हे काहीच कळत नाही. अशा लेकरायला वय वर्ष तीन चार पाच अशा वयातल्या लेकरायला त्या गाडीत एक महिला असती, ती उचली ती लेकरायला गाडीत ठेवती.